नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा, सरसेनानी आंबेडकर साहेबांचा. डॉक्टर शंकरदादा माने तुम आगे बढ़ो, डॉक्टर शंकरदादा माने तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम.
वाळवा, शिराळा व खानापूर तालुका रिपब्लिकन सेनेच्या नव्या पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर. संघटन बळकटीस नवे नेतृत्व. सांगली जिल्ह्यात रिपब्लिकन सेनेच्या संघटन विस्तार मोहिमेअंतर्गत वाळवा, शिराळा आणि खानापूर तालुक्यामध्ये नवे पदाधिकारी निवडण्यात आले आहेत. वाळवा तालुका रिपब्लिकन सेनेच्या अध्यक्षपदी संदीप धुमाळे यांची निवड करण्यात आली. खानापूर तालुका अध्यक्षपदी अनिल चौधरी, तालुका महासचिवपदी परशुराम यादव, तालुका सचिवपदी चंद्रकांत भगत यांची निवड झाली. तसेच कळंबी तालुका खानापूर शाखा अध्यक्षपदी सागर कांबळे यांची अधिकृत निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे शिराळा तालुका रिपब्लिकन सेनेच्या अध्यक्षपदी डॉक्टर संदीप कांबळे तर तालुका महासचिवपदी डॉक्टर विनोद झाडे यांची निवड करण्यात आली. या निवडीप्रसंगी ॲडव्होकेट अमित वेटम, अमोल कांबळे, सुभाष कांबळे, कुशवंत कांबळे, विनोद कांबळे, अमर माने, गौतम बनसोडे, शिवाजी पाटोळे, गौतम कांबळे, विशाल दरगडे, इक्बाल नधाप यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. या निवडीमुळे रिपब्लिकन सेनेच्या संघटनात्मक कामाला नवे बळ मिळणार असल्याचा विश्वास उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
असेल, रिपब्लिकन सेना असेल, किंबहुना वाळवा तालुक्यातील संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये कार्यरत असणारा सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या प्रचंड जनसमुदाय यांच्या वतीनं दादांचा मोठा छोटासा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दादांच्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे, सन्मान करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या मान्यवरजी काशीरामजी साहेबांच्या कार्यप्रेरणेतून होणारा घडणारा प्रत्येक केडर बेस कार्यकर्ता त्याच्या खिशाला पेन, हातात डायरी, हा एक फार मोठा विज्ञानवादी संदेश काशीरामजी साहेबांनी दिला. त्याबद्दल दादांना या ठिकाणी लॉंग बुक, एक नोटबुक व एक पेन देऊन दादांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. जय भीम.
सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज वाळव्या तालुक्याच्या वतीने रिपब्लिकन सेनेच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभाचा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज वाळवा तालुका अध्यक्षपदी संदीप धुमाळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शिराळा तालुका अध्यक्षपदी डॉक्टर संदीप कांबळे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे खानापूर तालुका अध्यक्षपदी अनिल चौधरी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महासचिव, सचिव आणि तालुक्यातली इतर बॉडी पण नेमणूक करण्यात आलेली आहे. आज जी निवड करण्यात आलेली आहे ही निवड खऱ्या अर्थानं शेकडो कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीमधले रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करून त्यांना त्यांचा मान सन्मान करण्यात आलेला आहे. आज खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्या प्रेरणेतून, विचारधारेतून जे काय रिपब्लिकन सेना पार्टी स्थापन करण्यात आलेली आहे, त्या पार्टीच्या अनुषंगाने लवकरात लवकर सांगली जिल्ह्याची बॉडीसुद्धा नेमणूक केली जाणार आहे. शिराळा असेल, वाळवा असेल, खानापूर असेल, या प्रत्येक तालुक्यामधून 10 तालुक्यातून जवळजवळ 26 पदाधिकारी नेमणूक केली जाणार आहे. या अनुषंगानं येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन आहेत त्या इलेक्शन शिवसेना शिंदेगट यांच्याबरोबर रिपब्लिकन सेना हे निवडणूक लढणार आहे आणि ही निवडणूक पूर्ण ताकदीनं आणि या दोन पक्षाचा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती त्याचप्रमाणे महानगरपालिकेवर सत्ताधारी समाज बनवण्याच्या दृष्टिकोनातून आनंदराज आंबेडकरांनी जी युती केलेली आहे ती युती सर्वसामान्य कार्यकर्त्यांना फक्त नेत्याच्या मागच न फिरता त्यांना सुद्धा नेता बनता आलं पाहिजे, कार्यकर्त्याला सत्तेमध्ये जाता आलं पाहिजे, हा एक प्रामाणिकपणे आणि चांगला उद्देश धरून काम चालू आहे. त्या कामाला आमची सगळ्यांच्या पाठिंबा आहे आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात, महाराष्ट्रातून सगळ्यात मोठ्या प्रमाणात आम्ही ही इलेक्शन लढून एक सत्ताधारी समाज बनण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे. एवढंच बोलतो आणि तसं थांबतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.